श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ते सुखाचे क्षण, ते आनंदाचे क्षण येण्याच्या तयारीत आहे. तू ते स्वीकारण्यास तयार आहेस? जर कधी तुझ्या मनात या क्षणाला जी काही इच्छा आहे ती अगदी पुढल्या काही तासात किंवा पुढल्या काही क्षणात पूर्ण होईल तर तू मला मानशील का? देव तुझ्या आजूबाजूला आहे, तुझ्या अवतीभोवती आहे. याचे सुखद परिणाम तू अनुभव करणार आहेस. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. कुणी कितीही तुला नकारात्मक भावाने उत्तर देवोत किंवा तुझ्यासाठी नकारात्मक विचार करोत, पण तू सुखद अनुभव घेण्यासाठी तयार करण्यात आला आहेस. तुझ्या आयुष्यात ते सुखद वेळ येत आहे. बाळा, तुम्ही केलेल्या कर्माचे चांगले फळ तुम्हाला दिले जाणार आहे. अगदी उशीर होणार नाही, तर जलद गतीने तुम्ही जे काही इच्छिता ते सर्व काही प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. अगदी मनापासून घेतलेला निर्णय तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करणार आहे, तुम्हाला पुढे नेणार आहे. म्हणूनच मनातून जे काही विचार निघत आहेत, जे काही निर्णय केल्या जात आहेत, त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमच्या अनेक समस्यांना संपवतो आणि तुम्हाला उच्च कोटीचे जीवन प्रदान करतो. आजपर्यंत काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडलेल्या असतील, झालेल्या असतील, तुमच्या मनाला त्याबद्दल दुःख, खेद वाटत असेल, पण आज हा संदेश ऐकून तुमच्या मनातील तो खेद नाहीसा होईल. तुमच्या जीवनात सुखद अनुभव येऊ लागेल. जर तुम्ही काही प्रतीक्षा करत आहात तर तुम्हाला ते दिल्या जाईल. तुमची प्रतीक्षा लवकरच संपेल आणि तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल. देवाची मदत ज्या क्षणाला तुम्हाला हवी असते त्या क्षणाला तुम्ही त्याची आतुरतेने वाट पाहत असता. ती आतुरतेची शेवटचे क्षण तुम्ही सहन करत आहात. मला माहीत आहे की तुम्हाला ते हवे आहे जे तुमच्या इच्छेत आहे, मनात आहे. तर आता तयार व्हा, सज्ज व्हा ते मिळवण्यासाठी. कुणी तुमची मदत करणार आहे. जे कोणी तुमची मदत करणार आहे तिथून तुम्हाला दैवी आशीर्वाद प्राप्त होऊन ती मदत स्वीकार करायची आहे. म्हणून आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहेत. तुमच्या आर्थिक समस्या इथून पुढे देव देवांच्या आशीर्वादाने, चमत्काराने सोडवण्यासाठी त्या काही समस्या आता देव स्वतः तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहेत.
ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून तुमच्यासाठी दैवी ऊर्जेने दरवाजे उघडले आहेत. तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी खूप काही मौल्यवान असू शकतात. जेव्हा तुम्ही कर्ज, गरिबी, दुःख आणि त्रास यापासून वेगळे होऊ इच्छिता तेव्हा देव तुम्हाला आनंदाने भरतो. देव तुम्हाला उत्साहित करतो आणि तुमच्यासाठी योजना आखतो. त्या योजना आखल्यामुळे तुम्ही तिथे प्रेरणादायी आशीर्वादाने परिपूर्ण होता आणि पुढे जाऊ इच्छिता. तुमच्यासाठी दैवी योजना देव घडवून आणत आहे आणि तुमच्यासाठी देव अशा प्रकाशमान स्थितीत तुम्हाला पोहोचवत आहे जिथे तुमच्या आयुष्यात तो दिव्य प्रकाश येईल ज्यामुळे तुम्ही सुखद अनुभव करू शकाल. देव तुम्हाला या दिवाळीत आनंदी आनंद, उत्साह आणि देवाचा दिव्य प्रकाश यांनी परिपूर्ण करू पाहत आहे. तुम्ही जर हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, मी या दिवाळीत ते सर्व काही स्वीकार करतो जे तुम्ही देऊ करत आहात. देव तुमच्या आशीर्वादांना वाढू पाहत आहे, तुमच्या संकटांना तुमच्या आयुष्यातून बाद करत आहे, त्यांना दूर करत आहे. तुम्ही खूप काही रडला आहात, तुम्ही एकांतात ते सर्व काही सहनही केले आहे. तुमच्यासाठी काहीतरी सहन करणे अशक्य झाले होते. त्यावेळेस देवाने तुमच्या शक्यता वाढवण्याचे आशीर्वाद तुमच्यासाठी पाठवण्याचे ठरवले आहे. संकट दूर जातील, तुम्ही तुमचे इच्छित प्राप्त कराल. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला सहाय्य देत आहे. येणारा काळ तुमच्यासाठी सुखद परिणाम करणारा, आनंद देणारा आणि तुमचा उत्साह वाढवणारा आहे. तुम्ही ज्या ठिकाणाहून प्रेमाची अपेक्षा करत आहात तिथून योग्य ते प्रेम, आपुलकी आणि काही सुसंवाद घडणार आहेत. ज्याची तुम्हाला मनोमन इच्छा आहे तेही तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमच्या अपेक्षा तुमच्या घरातून, तुमच्या परिवारातून सुखाच्या बातम्या तुम्हाला मिळणार आहेत, कारण तुम्ही त्याची प्रतीक्षा करत आहात. दैवी ऊर्जा तुम्हाला कधीही संकटात पडू देत नाही. स्वामींची दैवी शक्ती तुम्हाला माणूस म्हणून घडवते, तुमच्यात ऊर्जा निर्माण करते आणि तुमच्या संकटांना पळवून लावते. तुम्हाला धैर्य प्रदान करते, तुम्हाला उत्साहित करते आणि तुमच्या कार्यात यशस्वी करण्यासाठी तुम्हाला यशाने भरते. जर तुम्हीही चांगला माणूस घडू इच्छिता, चांगले व्यक्ती घडू इच्छिता तर देवाचे नामस्मरण करत राहा, कारण दैवी शक्ती, स्वामींची शक्ती तुम्हाला तुमच्या सर्व काही इच्छांसाठी शुभ परिणाम देणारी ऊर्जा प्रदान करते. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी नवीन आहे, जो तुम्हाला आनंद प्रदान करणारा आहे, तुमच्या संकटांना बाहेर करणार आहे आणि तुमच्यासाठी ओज, तेज आणि प्रकाश घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठीच आलेला आहे. हा एक दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत मोठा चमत्कार घडणार आहे. कारण दैवी ऊर्जा, स्वामींची ऊर्जा तुम्हाला या दिवाळीत सुख वाढवणारी, तुमची संपत्ती वाढवणारी आणि तुमची चिंता क्लेश दूर करणारी आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला सुखद अनुभव देणारी आहे. पावला पावलावर तुम्ही कधीतरी संकटे पाहिली असतील, दुःख पाहिले असेल, पण ते आज सर्व काही संपण्याच्या स्थितीत आहे. दुःख संपणार आहे, आनंद मिळणार आहे, दरवाजे उघडणार आहेत. चिंता करू नका, कारण देव तुम्हाला आनंदाने भरणार आहे. प्रत्येक पावलावर आता तुम्ही सुखाची आशा करू शकता. तुमचे धैर्य वाढेल, तुम्ही खूप काही शुभ शकुनांनी भरून जाल, आनंदाने भरून पावाल. इतके आनंद तुमच्या मार्गात येतील. देव म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी आहे, म्हणूनच आज मी तुला सांगतो की तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावे, माझ्याशी सुसंवाद साधावेत आणि मी तुला ते परामर्श द्यावे आणि ते तू स्वीकार करावे, माझ्या मार्गावर चलावे आणि तो आनंद प्राप्त करावा. मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात काही चिंता आहे, काही नकोशा गोष्टी आहेत, काही ताणतणाव आहे, ते सर्व काही दूर केल्या जाईल. फक्त तू चिंतित होऊ नकोस. प्रत्येक भक्ताला मी आशीर्वाद प्रदान करतो, चमत्कारही पाठवतो. ज्या वेळेस तुझी वेळ येईल त्या क्षणाला मी तुझ्यासाठीही ते चमत्कार पाठवील. माझ्यावर विश्वास दाखव, श्रद्धा वाढव, श्रद्धा भक्तीला फळ येईल. बाळा, कधी कधी काही एकांतातही तुम्ही माझ्यापुढे इच्छा प्रगट कराव्या, त्या आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुम्हाला दिल्या जातील. बाळा, तुझा विश्वास वाढी लागेल. मी जेव्हा एखाद्या माझ्या भक्ताचा प्रेमाने हात धरतो, तो कायमचा धरतो. त्याला कधीही मी एकटा पडू देत नाही किंवा त्याला कधीही एकांतात सोडत नाही. तो जेव्हाही माझे नामस्मरण मनापासून आणि श्रद्धेने करतो, त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होतो. स्वामी सदैव आपल्या भक्तांच्या सोबत असतात. स्वामी म्हणतात, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज आलो आहे. या संदेशाचे माध्यम आहे म्हणून मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तुझ्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षांना संपवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. कदाचित तुला वाट असेल ती सुखाची, आनंदाची. होय, तेच आता तुला मिळणार आहे, तेच तुला दिल्या जाणार आहे.
स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताच्या उज्ज्वल भविष्याचं नियोजन करतात आणि ते यशस्वीरित्या तुमच्या आयुष्यात तुम्ही बघत असाल. जी चिंता आहे, क्लेश आहे, दुःख आहे, ताणतणाव आहे, ते सर्व काही स्वामींच्या चरणाशी सोपवून जो कोणी निश्चिंत होतो त्याच्या आयुष्यात सुखाला पारावार उरत नाही. प्रत्येक भक्त स्वामींकडे प्रार्थना करतो ती सुख वाढवण्याची, आनंदाची अपेक्षा करतो, ती स्वामी पूर्ण करतात. कधी चमत्काराच्या रूपाने तर कधी आशीर्वादाच्या रूपाने ती पूर्ण केल्या जातात. तुम्हीही असे अनुभव घेतले असतील, केले असतील, स्वामींनी तुमच्या जीवनात अनेक आनंद दिले असतील, तर त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. स्वामींना प्रार्थना करा की हे स्वामी राया, माझ्या आयुष्यातून कटू जे असेल ते निघून जाऊ द्या, सुख, संपन्नता आणि आनंद वाढू द्या, माझ्यापासून कुणाला तरी आनंद मिळू द्या. अशी प्रार्थना केल्यावर स्वामी नक्कीच ती पूर्ण करतील, तुम्हाला आशीर्वादाने भरतील. आनंद हा वाटण्यासाठी आहे. या दिवाळीत स्वामी माऊली तुमच्या सर्व काही सुखांना वाढवो, तुमच्या आनंदांना वाढवो आणि तुम्हाला प्रगतीच्या दिशेने, भरभराटीच्या दिशेने घेऊन जावोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमचे वैभव, सुख, आनंद आणि आरोग्य स्थिर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.